आपण भानगड करायलो का ते?
नाही.
आपण आपल्या भानगड करायलो का?
नाही नाही.
मग हे नेते लोक जे हात ते आपली भानगड लावायला, त्याच्यावर विचार करत नाही.
हा हा. हा हा. मग तुम्हाला मंदिराला जागा दिली तर तुमच्या समाजातल्या लोकांना वाईट काय म्हणे?
भांडले ना. कामून दिली बघ काही. अरे माझ्या बापदादे मी काही करीन.
हा सर. हा हा.
तुमचं काय का चालते का हक्क बुवा?
हा हा.
माझ्या बापदाचीच जमीन होय म्हणलं, मी सगळी दान करतो.
तुम्हाला कसं काय एकदम वाटलं मंदिराला जमीन द्या?
मी पहिल्यापेक्षा आम्ही मंदिरात राहतो.
असं का?
हा.
हो.
म्हणजे माहूरला जाय, कुठे जाय, कोण्या मंदिरावर जाय.
भगवान एक आहे. असं का?
हा. म्हणजे मला मुसलमानाचं होय म्हणून कोणी म्हणायचं नाही.
नाही का?
मग बाप दादे आजे सगळे.
हो.
आता माझ्या तर काही लग्न कार्य असलं तर मला अशी झाडणी उचलू देत नाहीत आमच्या गावातली लोक.
हा. नाही का?
शक्यच वाट स्वयंपाक त्याच्या करतात सगळे तिथे. मग आणि काय पाहिजे?
हा हा.
त्याच्यात सुखायला आपलं काय बोलतो तुम्ही?
मग हे हिंदू मुसलमानाच्या नावावर भांडणाऱ्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
काय सांगणार? भांडा मरा. हा? तुमच्या जवळ काय भांडण मरा.
हा.
अहो मोह म्हणा कसं आहे, मरू नका, जरा विचार करा, समजावून घ्या.
हम्म. हा.
मंदिर म्हणजे का अलग नाही म्हणलं, एकच आहे.
हा हा हा.
तर तुम्ही भेदभाव पाडायले.
हम्म.
त्याला पुन्हा म्हणलं तुम्ही नाही, आम्ही लोक भेदभाव पाडायलो.
हा, बरोबर. आता आमचं आंदोलन आहे शेतकऱ्याचं.
हो ना, आहे ना, म्हणा काय.
हम्म.
तुमचा माणूस बसला होता ना माझ्या जेवण.
असं आहे.
हो.
हो, मी लय वेळ बसलेला आहे.
असं आहे.
हो.
चला येऊ मग.
हो, या या.
चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून.
कुटुंब आहे झाले इथं.
नाव काय तुमचं?
कुटुंब आहे सगळे सगळे.
नाव काय?
सगळं.
तुमचं कोण आहे?
मोफत नाही.
कधीपासून आंदोलन आहे तुम्ही?
मला झाले 9 वर्ष झाले.
कसं काय आपण?
असंच बुडवले, दारू पिऊन होतं समोरच.
समोर या, समोर या.
परिवार आमचा सगळा म्हणजे हिंदू संघ राहतो आम्ही सगळे.
हा व्हायचं. असं आहे.
हे घर फलाण्याचं म्हणून असं नाही, आम्ही धडाधडतीच्या घरात जातो.
हा. मग मंदिरात जात असता?
हो, आरती घेतला सगळे जातो आम्ही.
असं आहे. असं का?
येतो जातो, मठात जातो.
असं आहे.
आता दत्ताचं मठ आहे ना ते.
हो हो.
जेवण आहे तिथं आता.
हो.
ठीक आहे. चला येऊ मग.
हो या सगळे, हो भेटू भेटू.
चला भेटू मग. चला.